का सरकार कुठे कच सापडलेलं आहे काय तर तोडगा काय काढणार आहे सरकार नाही तर प्रत्येक दोन्हीच्या संदर्भामध्ये जे विषय आहेत याच्या बाबतीमध्ये सरकार सरकारच्या स्तरावर विचारविमय सुरू आहे चर्चा सुरू आहे मला वाटतं लक्ष्मी हाकेनी आता त्यांच्या उपोषणही स्थगित केलेला आहे मार्ग निघेल म्हणजे दोन्ही बाजूंना शेवटी मरण आरक्षणाचा मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे तितक्याच ओबीसी ओबीसीच्या मागणी तर सुद्धा भरपावून निघालेला आहे आरक्षणामध्ये पण आतापर्यंत एक एक समाजाला आता जरांगीने असं सांगितलेलं आहे की मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे असं की मुळात आरक्षणाचे आंदोलन हे आता भरकडत चाललेले आहे याच गांभीर्य कमी झालेलं आहे आपल्या सरकारनं आमच्या सरकारनं दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिल्याचा निर्णय झाला सभागृहात एकमुखी निर्णय झाला आज मुख्य निर्णय झाल्याच्या नंतरही आज विरोधी पक्ष भूमिका मांडतात बरं जागा वाटपाच काय ठरलेलं आहे व्हायरल झालेले आहेत भाजपला एकशे पंचावन्न यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे सांगे आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे मागे म्हटलं होतं की जरांगी म्हणजे मराठा समाज नाही ना बाकी या समाजासाठी काम करणारे लोक भरपूर आहेत आम्ही तर प्रत्यक्ष ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आहे की नाहीएम त्याच्याबद्दल कोण आक्षेप आहे उमेदवार होता त्यांनी मागच्या यावेळेस त्यांनी सांगितलं अगोदर कार्यकर्त्यांचा इतका आग्रह होता की आम्ही काम केल्यानंतर जर असे निकालीच असतील म्हणून त्या सो त्यांनी तो निर्णय केलेला i'll be sick. Yeah.